सहा सप्टेंबरला जालना शहरामध्ये प्रतिबंधित घटक असलेल्या तसेच अवैधरित्या गर्भपात व कामवासना उत्तेजित करणाऱ्या गोळ्यांचा साठा मिळून आल्याने आरोपी अल्तमश शेख, निसार शेख, संतोष बालासाहेब जाधव, राहुल बागाजी गायकवाड, उद्धव शिवाजी पटारे यांच्याकडे विविध कंपन्यांच्या एकूण आठ लाख अकरा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा गोळ्या आढळल्याने त्यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सात सप्टेंबर रोजी सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला असून अटक आरोपी यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी सदरचा मुद्देमाल अकोला येथील आरोपी सागर गुणवंतराव आठवले यांच्यामार्फत मागवला असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे नंतर पोलिसांनी त्याला देखील ताब्यात घेतले आहे. आरोपी सागर आठवले याच्याशी चौकशी दरम्यान त्याने वरील मुद्देमाल अमरावती येथील कपिल किसनलाल साहू यांच्याकडून घेतला असल्याचे सांगितल्याने आरोपी कपिल साहू याला देखील पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून सत्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी कपिल साहू यांच्या चौकशीमध्ये त्याने हा मुद्देमाल आरोपी कृष्णा युवराज पहाडे, जो मध्य प्रदेश येथे राहणार आहे, त्याच्याकडून मागवला असल्याचे सांगितले. त्यामुळे पोलिसांनी आरोपी कृष्णा पहाडे याला मध्य प्रदेशमधून पंधरा सप्टेंबरला अटक केली. या आरोपी कृष्णा पहाडे याच्या चौकशीमध्ये या प्रकरणात इतर राज्यातील काही आरोपी निष्पन्न झाले असून मुख्य पुरवठा दरम्यान पोहोचण्याचे पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. पुढील तपास सुरू असल्याची माहिती जालना पोलीस अधीक्षक अजय बन्सल यांनी दिली आहे.
सर, जालना क्राईम ब्रांचने अवैध ड्रग प्रकरणात, औषधी प्रकरणात कारवाई केली आहे. किती आरोपींना अटक केली आहे? किती मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे?
जालनामध्ये बरेच नागरिकांकडून अशी वारंवार तक्रार प्राप्त होत होती की बरेच नशे, त्यामध्ये मुख्यत्वे बटन गोली या प्रकारचा एक मेडिकल ड्रग्स आहे जो बराच इझिली भेटत आहे आणि इवन यंग मुलं, जुवेनाईल मुलं त्याचं सेवन करून नशेचं बळी पडत आहे. त्याच्यामध्ये आम्ही आमची पूर्ण टीमला ॲक्टिव्ह केला होता आणि सहा सप्टेंबर रोजी कारवाई करून जालना येथे चार आरोपी त्याच्यामध्ये अटक केले होते आणि ते दोन मेडिकल स्टोअर बेसिकली चालवणारे हे लोक होते, जो विदाऊट प्रिस्क्रिप्शन ही प्रिस्क्रिप्शन ड्रग्स बऱ्याच इझिली पद्धतीमध्ये देत होते. आणि त्याच्याकडून सोजोक्स फाईव्ह फिफ्टी, गेस्टेप्रो फाय हंड्रेड, सुहाग्रा हंड्रेड अशा विविध कंपन्याचे आठ लाख दहा अकरा हजार एवढे ड्रग्स त्याच्याकडून सीज करण्यात आले होते. आणि चार आरोपी अल्तमश शेख, निसार शेख, संतोष बाळासाहेब जाधव, राहुल गायकवाड, उद्धव पटारे असे अटक केले होते.
तिथे न थांबता त्या तपासला आम्ही पुढे घेतला आणि त्याचे पूर्ण सप्लाय रूट काय आहे ते शोधण्याचा यशस्वी प्रयत्न झालेला आहे. त्यांना सप्लाय करणारा व्यक्ती अकोलामधला होता आणि त्यामधून अकोल्याचा राहणारा सागर गुण गुणवंतराव आठवले याला आठ तारीखला अटक केला. त्याच्याकडून तपासमध्ये असा निष्पन्न झाला की अमरावतीमधून त्याला सप्लाय येत होती आणि अमरावतीचा आरोपी कपिल किसनलाल साहू याला पण आम्ही दोन दिवसानंतर दहा तारीखला ते पी सी आरमध्ये असताना अटक करण्यामध्ये सक्सेस भेटला होता. आणि त्याच्याकडून अटक करताना असेच हे बँड ड्रग्स पण त्याच्याकडून सापडले. मेडले, विगोरा फिफ्टी, विगोरा हंड्रेड, विगोरा झेली असे करीब सत्याऐंशी हजारचा ड्रग्स त्याच्याकडून सापडले होते. आणि त्याला अटक केल्यानंतर अजून पूछताछमध्ये ही सप्लाय रूट मध्य प्रदेशपर्यंत सापडलेला आहे आणि त्यामध्ये मध्य प्रदेशचा एक आरोपी कृष्णा युवराज पहाडे राहणारा उमरिया, जिल्हा मध्य प्रदेश, याला पंधरा तारीखला गणपतीच्या दोन दिवस अगोदर अटक केलेला आहे पोलिसांनी. त्याच्याकडून अजून आमची तपास सुरू आहे आणि त्यामध्ये इतर राज्यामधले पण काही नेटवर्क आणि आरोपी निष्पन्न झालेले आहे. त्यातून पण आता आमचा वर्कआउट सुरू आहे आणि जोपर्यंत आम्ही मॅन्युफॅक्चरिंग कंपनीपर्यंत पोहोचत नाही ही आमचा तपास असाच सुरू राहणार आहे. खरोखरी एक जो मोठी आपल्या यंगस्टर्सला एक त्याचा लाईफ खराब करणारा एक जो किमान फार कमी प्रॉफिटसाठी हे जो करत आहे अतिशय भयानक पद आहे आणि त्याच्यामध्ये यशस्वी कामगिरी आमची झालेली आहे. आणि मी मीडियाच्या माध्यमातून सर्व हे जो व्यवसायामध्ये आहे त्यांना आवाहन पण करतो की आपण लिगल बिझनेस करा, अशा इलिगल गोष्टीचं बळी पडू नको. एकदा पोलिसाची कारवाई नंतर त्याच्यामध्ये जो काही प्रॉफिट कमवलेला असतो त्याच्यापेक्षा जास्त त्रास बरेच दिवस त्याच्यामध्ये इझिली बेल पण होणार नाही. कॉन्ट्रास्ट हे बँड सबस्टन्स असल्यामुळे जास्त त्रास तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला होतो. आणि जे मुलं आहेत त्याच्या तर पूर्ण एकदा ते आदी झाले ड्रग्सचे की ते फार त्यांचा जीवनवर परिणाम होतो. तर हे चांगली कामगिरीबद्दल मी पूर्ण एल सी बीची टीमचा P I Pankaj Jadhav, A P I Ubale, P S I Wagh आणि पूर्ण आमच्या कर्मचाऱ्याचा शुभेच्छा देतो. Thank you.
Nagpur ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.